मित्रांनो, तुमच्यासोबत कधी असं झालंय का की म्हणजे तुम्ही मन लावून पुस्तक वाचताय, पानामागून पानं पलटताय, मग अचानक एक पान पलटल्यावर असं लक्षात येतं की कुणीतरी तुमच्याकडे पाहतंय, म्हणून तुम्ही वळून बघता, पण तिथे कोणीच नसतं. आणि मग तुम्हाला प्रश्न पडतो की आपण जे पाहिलं ते सत्य होतं की भास होता. पण हे सगळं मी तुम्हाला का सांगतेय? कारण असाच भयाचा आणि गूढतेचा भास निर्माण करणारी चार भन्नाट पुस्तकं मी आज तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे. अशी चार पुस्तकं जी माणसाच्या मनात दडलेल्या काळ्या कोपऱ्याचं दर्शन घडवतील. अशी चार पुस्तकं जी रहस्य, भय आणि गूढतेने ठासून भरलेली आहेत. अशी चार पुस्तकं जी तुमची झोप उडवतील आणि तुमचं निखळ मनोरंजन करतील. कुठली आहेत ती चार पुस्तकं जाणून घेऊया, पण त्यापूर्वी नमस्कार, मी sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करतेय. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला अजिबात वेळ न घालवता पुस्तकांकडे वळूया. आजचं पहिलं पुस्तक आहे नारायण धारप लिखित चेटकीण. चेटकीण ही गूढतेने नटलेली कादंबरी आहे. यात घडणाऱ्या घटना ह्या आकलना पलीकडील आणि आवाक्या बाहेरील अशा आहेत. चित्तथरारक, रोमहर्षक आणि अकल्पित गूढ, एखाद्या हॉरर चित्रपटाला शोभावी अशी ही कादंबरी वाचकाला एका जागेवर खिळवून ठेवते. मित्रांनो, मला सांगायला आवडेल की नारायण धारप यांनी एक खूप मोठा काळ गाजवलेला आहे. मराठी साहित्यात रहस्यकथेचे आणि कादंबरीचे दालन समृद्ध करणारे जेवढेही मराठी लेखक आहेत त्यात नारायण धारप यांचं नाव अव्वलस्थानी आहे. त्यांच्या रहस्यमयी आणि गूढ लिखाणाचे चाहते इतके प्रचंड होते की त्या काळात, म्हणजे एकोणीसशे साठच्या नंतरचा काळ, त्या काळात सर्क्युलेटिंग लायब्ररीच्या बाहेर लोकांच्या अक्षरशः रांगा लागायच्या यांची पुस्तकं वाचण्यासाठी. इतका मोठा वाचक वर्ग आणि वाचक प्रियता यांच्या लिखाणाला लाभलेली आहे. आणि मला खात्री आहे की तुम्हालाही हे पुस्तक नक्की आवडेल, त्यामुळे मिळालं तर नक्की वाचा. दुसरं पुस्तक आहे रत्नाकर मतकरी लिखित गहिरे पाणी. खरं सांगते, मी आजवर अनेक पुस्तकं वाचली आहेत, पण या पुस्तका एवढा suspense मी कधीच कुठेच अनुभवला नाही. रत्नाकर मतकरी यांची लिखाणशैली ही अत्यंत वेगळी आहे. गहिरे पाणी हा कथासंग्रह अगदी नावाप्रमाणेच आहे, गूढ आणि रहस्यतेने नटलेला. यातील प्रत्येक कथेचा शेवट हा रहस्यमयी, गूढ आणि धक्कादायक असाच झालेला आहे. मी अगदी गॅरंटीने सांगू शकते की या पुस्तकातली जी पहिली कथा आहे, तारीख शीर्षक आहे त्या कथेचं, ती कथा वाचली की माणूस आपोआप बाहेरच्या जगाशी डिस्कनेक्ट होतो आणि पूर्णतः त्या पुस्तकात त्या गोष्टींमध्ये हरवून जातो आणि पुस्तक पूर्ण वाचून झाल्यावरच माणूस भानावर येतो. इतकी प्रचंड ताकद त्यांच्या लिखाणात आहे, त्यांच्या लिखाणाच्या शैलीमध्ये आहे, जी वाचकाला खिळवून ठेवते. अतिशय साध्या सोप्या शब्दांनी मंतरलेला हा कथासंग्रह आहे.
जबरदस्त आणि मस्ट रीड असं हे पुस्तक नक्की वाचा. तिसरं पुस्तक आहे रत्नाकर मतकरी लिखित ऐक टोले पडत आहेत. खरं तर रिव्ह्यू करताना हे जरी तिसऱ्या नंबरचं पुस्तक असलं तरी गूढकथा वाचनाची सुरुवात मी याच पुस्तकापासून केलेली आहे. हे पुस्तक म्हणजे अत्यंत छोट्या छोट्या कथांचा संग्रह आहे. यातल्या कथा इतक्या छोट्या आहेत की खूप लवकर वाचून होतात, पण एकदा वाचून झाल्या की त्या तुमच्या मनात, डोक्यात अशा काही घट्ट रुतून बसतात की दीर्घकाळ स्मरणातून जातच नाहीत. या कथांमध्ये एक अनामिक अशी ओढ आहे, म्हणजे पुढे काय होईल, पुढे काय होईल, ही ओढ पूर्ण पुस्तक वाचायला भाग पाडते. प्रत्येक कथेचा शेवट अशा पद्धतीने आणि इतका रहस्यमयी करण्यात आलेला आहे की प्रत्येक कथेचं चित्र शेवटला पूर्णतः पालटूनच जातं. suspense च्या बाबतीत क्लासिक असलेलं हे पुस्तक मस्ट रीड आहे, नक्की वाचा. आणि आता आजच्या यादीतलं शेवटचं आणि चौथं पुस्तक रत्नाकर मतकरी लिखित कबंध. खरं तर रत्नाकर मतकरी यांनी अनेक वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत आणि त्यातलाच एक प्रयोग त्यांनी या पुस्तकाच्या बाबतीत केलेला आहे. या पुस्तकाचं लिखाण हे त्यांनी एखाद्या चित्रपटाच्या स्क्रिप्ट प्रमाणे म्हणजे जास्तीत जास्त वर्तमान काळात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ते वाचत असताना एक वेगळाच फील येतो. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांमध्ये एका पुसटशा रेषेचं अंतर असतं, पण काही काळासाठी एक वाचक म्हणून त्या रेषेकडे न बघता फक्त कला आणि मनोरंजन या दृष्टीने पाहिलं तर आपल्याला प्रत्येक कलाकृतीचा पुरेपूर आनंद घेता येतो. आणि अशाच कलाकृतीचा उत्तम नमुना असलेलं हे भय, रहस्य आणि गूढतेने नटलेलं पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक वाचत असताना एक वेगळीच अनुभूती येते, एक वेगळं समाधान, वेगळी शांतता अनुभवायला मिळते. ज्या माणसाचा गूढतेवर विश्वास नाही अशा माणसाला सुद्धा हे पुस्तक पूर्ण वाचावं वाटेल इतकं ते आकर्षक आहे. तर मित्रांनो, ही होती थरारक रहस्यमयी चार पुस्तकं, अशी पुस्तकं जी मानवी मनाचा खोलवर ताबा घेतात. जर तुम्हाला ही पुस्तकं मागवायची असतील तर त्याची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हो मित्रांनो, कसं वाटलं हे आजचं आगळं वेगळं रिकमेंडेशन पुस्तकांचा हा शॉर्ट रिव्ह्यू ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हो, जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी असं असेल ज्यांना थरारक, suspense आणि गूढतेने नटलेली पुस्तकं वाचायला आवडतात तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.